acne ला आपण मराठीमध्ये मुरुम किंवा तारुण्य पिटिका असंही म्हणतो. तर ही सर्वसाधारणपणे आढळणारी एक त्वचेची कंडिशन आहे, स्किन कंडिशन आहे, ज्यामध्ये आपल्या त्वचेवरील जे पोर्स असतात किंवा हेअर फॉलिकल्स असतात ते त्वचेमधीलच काही डेड सेल्स आणि ऑइल यांच्यामुळे ब्लॉक होऊन किंवा अडकल्यामुळे निर्माण होऊ शकतात. तर यामध्ये छोटे बारीक पिंपल्स किंवा व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स, मुरुम किंवा काही वेळेला नोड्युल्स आणि सिस्ट सुद्धा फॉर्म होऊ शकतात. acne चे वेगवेगळे टाइप्स आपण म्हणू शकू की ग्रेड्स असतात, ग्रेड 1, ग्रेड 2. ग्रेड 1 मध्ये आपण बघणार की मेनली कोमिडोजेनिक जे कोमिडोनल acne असतात, जे आपण रुटीनली ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स म्हणतो. त्यानंतर ग्रेड 2 मध्ये पॅप्युल्स किंवा पस्च्युल, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की पुरळ उठणे किंवा मुरुम उठणे. आणि जो थोडा जास्त आपण म्हणूया सिव्हिअर फॉर्म असतो, ज्यामध्ये मोठे नोड्युल्स फॉर्म होतात किंवा सिस्ट फॉर्म होतात. तसेच वेगवेगळ्या वयामध्ये जे पिंपल्स आढळतात त्यानुसार सुद्धा आपण त्यांना निओनेटल acne किंवा चाइल्डहुड acne जे अगदी लहानपणात किंवा सिनाईल acne जे अगदी ओल्ड एजमध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. काही वेळा चेहरा सोडून पाठीवर किंवा शरीरावरही पिंपल्स आढळतात, त्याला आपण ट्रंकल acne असे म्हणतो. तर असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे acne साधारणतः आपल्याला दिसून येत असतात. सर्वसाधारणपणे जे acne असतात नॉर्मली जे आपण बघतो तारुण्यावस्थेत, त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या फॅक्टर्सचा किंवा वेगवेगळ्या घटकांचा संयोग किंवा कॉम्बिनेशनमुळे हे acne तयार होत असतात. यामध्ये मेनली जो त्वचेचा तेलकटपणा वाढलेला असतो, जो हॉर्मोन्सच्या बदलांमुळे किंवा इतर कारणांमुळे असू शकतो. तर त्वचेचा जो वाढलेला तेलकटपणा असतो किंवा ऑइल असतो आणि त्वचेवरीलच जे डेड सेल असतात त्यामुळे हेअर फॉलिकल्स ब्लॉक होतात किंवा अडकून पडतात आणि त्यामध्ये काही वेळा त्वचेवरीलच जे बॅक्टेरिया असतात त्यांचा प्रादुर्भाव होतो, त्यामध्ये थोडं इन्फ्लमेशन होतं आणि त्यामुळे आपल्याला पिंपल्स हे बघायला मिळतात किंवा निर्माण होतात. त्वचेवरती काही एक्सटर्नल घटक असतात, जसे आपण म्हणू शकतो की ऑइली क्रीम्स किंवा हेवी मेकअप, ह्या सगळ्यांमुळे सुद्धा त्वचेवरती किंवा चुकीच्या पद्धतीने काही प्रॉडक्ट्स वापरले जातात, तर त्यामुळे सुद्धा ही हेअर फॉलिकल्स किंवा रूट्स ब्लॉक होऊन पिंपल्स निर्माण होतात. मेनली आपल्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा त्वचेचा वाढलेला तेलकटपणा किंवा त्वचेवर निर्माण झालेले मोठी मुरुमं किंवा पुरळ, त्यामध्ये काही वेळेला पस असतो, पेनफुल असतो, काही वेळेला खाज असते आणि त्यामुळे पडलेले काळे डाग आणि काही वेळेला खड्डे सुद्धा त्यांच्यामध्ये आढळून येतात. तर हे कॉमनली आढळणारे सिम्पटम्स आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे काही वेळेला चेहऱ्यावर, त्याचप्रमाणे पाठीवर, खांद्यांवर किंवा चेस्टवर सुद्धा आपल्याला acne बघायला मिळतात. तर युजली हे सगळे सिम्पटम्स घेऊन पेशंट्स आपल्याकडे येत असतात.
Pimples ही तर कॉमनली किंवा सर्वसाधारणपणे आढळणारी कंडिशन आहे. तर नॉर्मली प्रत्येकालाच कधी ना कधी टीनेजमध्ये म्हणा किंवा तारुण्यावस्थेत पिंपल्स येतात. पण जेव्हा हे प्रादुर्भाव थोडासा जास्त प्रमाणात होतो, म्हणजे मोठ्या प्रमाणात चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, तर त्याचे काळे डाग आणि खड्डे पडण्याचे आणि त्यामुळे चेहऱ्यावर बऱ्याचशा प्रमाणात कायमचं खड्डे जे पडतात ते त्यामुळे त्वचा कायमची डॅमेज होण्याची शक्यता असते. तर अशा केसेसमध्ये जर योग्य वेळी आपण डर्मॅटोलॉजिस्ट किंवा त्वचारोग तज्ञांकडे आलात तर मग आपल्याला पुढचे जे कॉम्प्लिकेशन्स असतात, काळे डाग पडणे किंवा खड्डे निर्माण होते, हे आपण काही प्रमाणात किंवा बऱ्याचशा अंशी आपण ते प्रिव्हेंट करू शकतो. तर ज्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात त्वचेवरती, चेहऱ्यावरती किंवा शरीरावरती मोठे पिंपल्स आहेत किंवा सिस्ट्स आहेत किंवा नॉड्युल्स आहेत, तर त्यावेळी नक्कीच आपण डॉक्टरांकडे वेळेवर सल्ला घ्यायला हवा. काही वेळेला पिंपल्स कमी प्रमाणातही असले तरी सुद्धा स्पेशली जे आपले टीनेजर्स असतात किंवा किशोरवयीन मुलं असतात, तर त्यांना इव्हन काही वेळेला कमी पिंपल्स असतानाही त्याचा मानसिक तणाव किंवा न्यूनगंड ह्यासारख्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात निर्माण होऊ शकतात. तर वेळीच जर आपण त्याची पिंपल्सची काळजी घेतली गेली तर ह्या न्यूनगंड येणं किंवा त्यामुळे इतर गोष्टीत अकॅडमिक्समध्ये किंवा शिक्षणामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये मागे पडणं ह्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो. जेव्हा पेशंट आपल्याकडे पिंपल्सची समस्या घेऊन येतात किंवा acne ची समस्या घेऊन येतात, तर त्यांच्या acne चा जसा प्रकार असतो त्याच्याप्रमाणे त्वचे ट्रीटमेंट आपण ॲडवाइस करत असतो. यामध्ये मेनली त्वचेवर लावण्याची काही क्रीम्स किंवा औषधी असतात. काही वेळेला जर जास्त प्रकारातले पिंपल्स असतील किंवा आपण सिव्हिअर प्रकारातले पिंपल्स असतात, त्यासाठी आपण तोंडाने घेण्याची औषधं सुद्धा आपण देत असतो. काही वेळेला जेव्हा काळे डाग किंवा खड्ड्यांचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस इतर उपचार पद्धती सुद्धा आपण करू शकतो किंवा लेझर ट्रीटमेंटचा सुद्धा वापर आपण करत असतो. साधारणपणे जे तारुण्यावस्थेत किंवा किशोर वयात जे पिंपल्स येतात ते 21 ते 22 वयापर्यंत राहतात आणि त्यानंतर खूप कमी लोकांचे पिंपल्स असतात जे पुढील आयुष्यामध्ये पर्सिस्टंट राहतात. तर युजली आपण त्याला क्युअर करू शकतो. जर काही घटकांमुळे किंवा काही कारणांमुळे नंतरच्या आयुष्यातही हॉर्मोन्सच्या बदलांमुळे जर आपल्याला पिंपल्स येत असतील तर ते सुद्धा आपण आपल्या lifestyle मध्ये बदल करून किंवा जे काही त्याची कारणं आहे ती तपासून बघून आपण त्याला सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
Acne आपण काही अंशी प्रिव्हेंट करू शकतो. जसं त्वचेची योग्य काळजी किंवा योग्य निगा आपण राखू शकतो. योग्य प्रकारचे फेस वॉश किंवा क्लेन्झर यूज करून त्वचा स्वच्छ ठेवणं किंवा ऑइल जे आहे निर्माण होत असतं त्वचेवर ते क्लिअर करणं. तर दिवसातून 2 वेळेला आपण योग्य प्रकारच्या क्लेन्झर्सने चेहरा स्वच्छ ठेवू शकतो. इतर वेळेला पाण्याचा वापर करून आपण चेहरा स्वच्छ ठेवू शकतो. तसेच इतर गोष्टी आपण ज्याला म्हणतो, जशी आपली जीवनशैली आहे, तर आपण डाएटमध्ये जंक फूड म्हणा किंवा तळलेले पदार्थ, तसेच ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे असे पदार्थ अवॉइड करणे, स्वीट शुगरचा, साखरेचा वापर कमी करणे, आपल्या जीवनशैलीमधून तणाव कमी करणे किंवा रेग्युलर नियमित जर आपण व्यायाम करत असू तर त्याने सुद्धा आपले हॉर्मोन्स लेवल बॅलन्स राहायला मदत होतात. नियमितपणे पुरेसा आहार आणि पुरेशी झोप घेणे किंवा पाण्याचा जो आपला इंटेक आहे तो व्यवस्थित ठेवणे, या सर्व गोष्टी आपण करू शकतो. तर एक जेवढा आपली जीवनशैली आपण हेल्दी ठेवण्याचा प्रयत्न करू किंवा उत्तम ठेवण्याचा प्रयत्न करू, त्याने सुद्धा आपण पिंपल्सचा आपण प्रिव्हेंट करू शकतो. आणि त्याबरोबरच जे आपल्या त्वचेची काळजी घेणं आहे त्याने सुद्धा आपण अति जास्त प्रमाणात येणारे पिंपल्स किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन्स आहे ते अवॉइड करू शकतो. तसेच ज्यावेळी आपण चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले असतात त्यावेळेस ते हाताने ब्रेक करणे किंवा कोरणे या गोष्टी अवॉइड केल्या तर आपण जे त्याचे काळे पडणारे डाग आहेत किंवा त्यानंतर पडणारे खड्डे आहेत हे सुद्धा आपण काही अंशी प्रिव्हेंट करू शकतो.